काल आपण Gola fekवरती एक व्हिडिओ बनवला होता. तर Gola fekवरती व्हिडिओ बनवल्यानंतर तो आजपासून आपण काय करतोय की तुमचा पोलीस भरतीला गोळा हा गेम चेंजर इव्हेंट आहे. त्यामुळे अख्ख्या पोलीस भरतीचा गेम चेंज होतो फक्त गोळा एका इव्हेंटवरती, की जागेवरती उभं राहून तुम्हाला एक चार पाच सेकंदामध्ये पंधरा मार्क आहेत. ही मार्क तुम्ही कुठंच कमवू शकत नाही. त्यामुळे आजपासून आपण काय करतो, तुमचा गोळा आउट ऑफ जाण्यासाठी तुम्हाला गोळा पकडण्यापासनं ते गोळा थ्रो करण्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टींचे एक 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 व्हिडिओ बनवतोय. तर व्हिडिओ जर मोठा झाला तर तुम्ही YouTube वरती जाऊन बघा की आज पहिल्यांदा तुम्हाला गोळा सगळं फक्त शिकवणार आहे की फक्त गोळा पकडायचा कसा, ही एकच चूक फक्त सांगणार आहे. आणि जर कमी वेळामध्ये तुम्हाला चांगलं उत्तम ग्राउंड करायचं असेल आणि चांगला स्कोअर पडला पाहिजे, ह्यासाठी एकच मंत्र आहे की चुका टाळणं. चुका टाळणं हा एकमेवच मंत्र असा आहे की तुम्हाला कमी वेळामध्ये जास्तीत जास्त पुढे नेऊन ठेवू शकतो. त्यामुळे जर कमी वेळामध्ये पोलीस भरतीची तयारी करायची असेल तर तुम्हाला रोज एक चूक टाळलीच पाहिजे. व्हिडिओ जर मोठा झाला तर तुम्ही YouTube वरती जाऊन बघा. आज तुम्हाला आपण गोळा कसा हातामध्ये पकडायचा, नक्की कोणत्या ठिकाणी ग्रीप कशी पाहिजे ह्याच्यावरती तुम्हाला सांगणार आहे. आज पहिलाच व्हिडिओ तुमचा फक्त पकडण्यावरतीच असणार आहे, दुसरा व्हिडिओ दुसऱ्या गोष्टीसाठी असणार आहे की त्याची पोझिशन कुठं असली पाहिजे. पण आज जो व्हिडिओ आहे ह्या आजच्या व्हिडिओमध्ये फक्त गोळा पकडला कुठं पाहिजे हातामध्ये एवढंच फक्त आहे. बघा, हा गोळा आहे आपला पोलीस भरतीचा. मग हा गोळ्याचा नक्की कोणता भाग आपल्या हाताच्या गट्ट्यांवरती पाहिजे त्याचा, तर हा गोळा मी असा जमिनीवरती ठेवला. जमिनीवरती ठेवल्यानंतर न जरी आकाराने तो मोठा असला तरी पण त्याचं वेट सगळं हे फक्त एका पॉईंटवरती आहे, ह्या भागावरती एवढ्याच ठिकाणी. मग जरी गोळा तुम्हाला आता बघा हा गोळा दिसतोय, ह्या गोळ्याचं वेट जर बघितलं आपण बॅलन्स ग्रॅव्हिटीच्या हिशोबाने तर बघायचं की फक्त एकाच ठिकाणी पॉईंटवरती आहे हा. मग आपल्याला पुश करत असताना किंवा आपण थ्रो करतो गोळ्याचा तेव्हा फक्त ह्या पॉईंटला थ्रो करायचा. मग हा पॉईंट हाताच्या कोणत्या भागावरती पाहिजे आपल्याला हे तुम्हाला दाखवतो की हा हे गटे हाताला गटे पडतात, तर हा आपला हात आहे, तर हा आपला हात असा गोळ्यावरती पाहिजे. आणि गोळ्या ज्यावेळेस तुम्ही पकडता त्यावेळेस बोटांनी नाही का चारही बाजूने त्याला कव्हर करा. काही विद्यार्थी करंगळी अशी वाकडी करतात, तर करंगळी अशी वाकडी करायची नाही. पकडताना गोळा असा चार बोटांनी ह्या पद्धतीमध्ये सुद्धा गोळा पकडला जातो. पण जास्तीत जास्त आपण काय करायचं, जसं गोळ्याचा आकार आहे तसाच आपल्या हाताचा आकार करायचा आणि त्याला एक स्टँड केल्यासारखं करायचं की तो हातामध्ये परफेक्ट बसला पाहिजे. मग त्याचा प सेंटर पॉईंट जो आहे तो तो आपला कुठं पाहिजे, गट्ट्यांवरती. सेंटर पॉईंट जो आहे तो आपला कुठं पाहिजे, गट्ट्यांवरती. आणि बोटांवरती जास्त येऊन द्यायचं नाही. ही झाली ग्रीप गोळ्याची. सगळ्यात महत्त्वाचं काय असेल गोळ्यामध्ये तर तुमची ग्रीपच महत्त्वाची आहे.
आज तुम्हाला गोळा कसा पकडायचा हे पहिलं सांगतो. गोळा हाताच्या कोणत्या भागावरती असला पाहिजे. तर गोळा पकडताना लक्षात ठेवायचं, गोळ्या टाकण्याच्या पद्धती भरपूर आहेत. वेगवेगळ्या प्लेअरच्या वेगवेगळी स्वतःची स्टाईल असते गोळा टाकण्याची. आपल्याला काही नॅशनल इंटरनॅशनल असा गोळा टाकायचा नाही किंवा स्टेट चॅम्पियन आपण नाही. आपल्याला फक्त पोलीस भरतीला साडेआठ मीटर जाईल एवढाच गोळा टाकायचा आहे. मग यासाठी गोळ्याचे पहिला नियम काय आहे की गोळा पकडता पकडता आला पाहिजे. मग पकडण्यासाठी गोळा नेहमी लक्षात ठेवायचा, आपला हात जो आहे तो अंगठा जिथून सुरुवात होते अंगठा आणि करंगळी जिथून सुरुवात होते करंगळीची, तर अंगठा आणि करंगळी ह्या भागाच्या खाली गोळा आला नाही पाहिजे. मग जर गोळा पकडला तुम्ही तर तुम्हाला ह्याच्या खाली पकडता नाही पाहिजे. तर काही विद्यार्थी टाकतात हातामध्ये धरून, पण असे टाकतात की त्या विद्यार्थ्यांचा गोळा जर नऊ मीटर जात असेल तर त्याचा आठच मीटर जाईल, आणि ज्याचं साडेआठ जात असेल तर त्याचं साडेनऊ पावणे दहा मीटर जाईल. तर गोळा पकडताना बघायचं की हाताचं ही करंगळी आणि हाताचा अंगठा, तर ह्याच्यापासून अशी जर आपण एक रेषा काढली तर ह्याच्या खाली गोळा पकडायचा नाही. म्हणजे जसं रनिंगमध्ये तुम्हाला पंजावर पळाल्याशिवाय फास्ट पळता येत नाही, तसंच गोळ्याला देखील तसंच आहे की जर तुम्ही गोळा वरच्या भागावरती म्हणजे हाताला जे गटे पडतात ह्याच्यावरती जर धरला तरच तुम्हाला सगळ्यात जास्त फास्ट गोळा रेटता येतो किंवा झटका देता येतो किंवा स्पीडमध्ये पुश करता येतो. तर आज तुम्हाला हातच दाखवतो. हा गोळा आहे आपला पोलीस भरतीचा. आता हा मुलांचा गोळा आहे, मुलींचा गोळा छोटा असतो चार किलोचा. तर गोळा पकडताना कायम लक्षात ठेवायचं की अंगठ्या शेजारचं बोट आणि मधलं बोट ह्या बोटांचे इथं जे हाताला गटे पडलेले आहेत हे गटे, तर तिथं गोळ्याचा तुमचा सेंटर पाहिजे, गोळ्याचं सेंटर तिथं पाहिजे आणि मग त्याला सर्व बोटांनी आपण कव्हर करायचा. आता गोळा पकडण्याच्या प्रत्येक प्लेअरची स्टाईल किंवा पद्धत वेगळी आहे. मग आपण काय करतो की दोन तीन स्टाईल मिळून एकत्रच काहीतरी प्रयत्न करतो. त्याच्यामुळं म्हणजे पकडतो वेगळ्या स्टाईलमध्ये, गोळा ठेवतो वेगळ्या स्टाईलमध्ये आणि पुश करताना टाकतो वेगळ्या स्टाईलमध्ये. त्याच्यामुळं असं काही नाही, फक्त पकडणं महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाची ग्रीप आहे. गोळ्यावरती तुमची कमांड असणंच महत्त्वाचं आहे. यासाठी काय करायचं, गोळा अंगठ्या शेजारचं बोट आणि मधलं बोट ह्या दोन बोटांना जी गटं पडतात त्या गट्यावरती गोळा पाहिजे आणि सग सर्व बाजूनी त्याला काय करायचा, लॉक करायचा असा. मग इथं आपल्याला इथं पोकळी राहिली पाहिजे, इथं गोळा खाली येऊन द्यायचा नाही. त्यामुळे गोळा पकडताना नेहमी वर पकडायचा, जास्त बोटांवरती सुद्धा त्याचं वेट आणायचं नाही. त्याचं सेंटर ऑफ ग्रॅव्हिटीचा भाग म्हणजे सेंटर ग्रॅव्हिटी, त्याचं वजन त्याचं सर्व कुठं पाहिजे की हाताच्या ह्या पोर्शनवरती पाहिजे.
त्यामुळे तुमच्या हातामध्ये जर गोळा चांगला बसला असेल, त्याची ग्रीप जर तुमची चांगली असेल तरच तुम्हाला गोळ्याचा थ्रो चांगला करता येतो. त्यामुळे पकडताना गोळा नेहमी लक्षात ठेवा की ह्या बोटांच्या गट्ट्यापाशीच गोळा गट्ट्यावरतीच ठेवायचा. त्याचं सेंटर बॅलन्स सगळं वेट त्याचं तिथंच आलं पाहिजे. आणि जसा गोळा मजबूत आहे तसा हातही आपला मजबूतच पाहिजे. आता गोळा मजबूत आहे, हात असे बोटं लूज ठेवलेत असं नाही. त्यामुळे गोळा जसा मजबूत तसा हातही मजबूत, ग्रीप मजबूतच पाहिजे. सर्वात महत्त्वाचं असते ते ग्रीपच. त्यामुळे गोळा पकडताना सगळ्यात महत्त्वाची ग्रीप आहे, त्यामुळे ग्रीप ही मजबूतच पाहिजे हातामध्ये. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस गोळा पकडता तर त्यावेळेस नेहमी लक्षात ठेवा की बोटांवरती येऊन द्यायचा नाही गोळा. गोळा पकडताना ग्रीप त्याची परफेक्ट तुमची गट्यांवरतीच पाहिजे. आणि आपल्याला काही स्टेट चॅम्पियन आपण नाही किंवा नॅशनल चॅम्पियन नाही गोळा किंवा इंटरनॅशनल चॅम्पियन नाही आहे. आपल्याला फक्त पोलीस भरतीला गोळा टाकायचा आहे आणि तो गोळा टाकण्यासाठी फक्त साडेआठ मीटर गोळा आहे. मग साडेआठ मीटर गोळा टाकण्यासाठी जास्त असं काही ताकद जास्तही नाही, प्र ताकद ही प्रत्येकापाशी असते. फक्त तुमची दिशा चुकत असेल ना तर ते ताकदीचा उपयोग नाही. त्याच्यामुळं गोळा आपल्याला आणि साडेआठ मीटर गोळा टाकण्यासाठी अशी काय स्टाईल असं काय पद्धत नसली तरी चालते. पन्नास टक्के तुम्ही, पन्नास टक्के मी, पन्नास टक्केच माझी गोष्ट फक्त घ्या आणि पन्नास टक्के तुमचा अर्धाणपणा, ह्याच्यावरती आपण दोघं मिळून चालू शंभर टक्के इव्हेंट आपला आउट ऑफच होणार. त्यामुळे मी फक्त सांगितलं म्हणून इव्हेंट तुमचं जाईल असं काय नाही. जी काय तुमची स्टाईल असेल स्टाईल असेल तुमची ती स्टाईल, जी काय तुमची पद्धत असेल रेटायची ती तुमची पद्धत असेल. फक्त पन्नास टक्के मी आणि पन्नास टक्के तुम्ही, आपण असं करून इव्हेंट आपल्याला शंभर टक्के आउट ऑफ करायचा आहे. फक्त माझंच ऐकून इव्हेंट होणार नाही. आपल्या YouTube चॅनलची लिंक बायोमध्ये दिली आहे, नसेल तर तुम्ही YouTube वरती सर्च करा Chhatrapati career Academy Satara, आणि तुम्हाला हा असा लोगो तुम्हाला दिसेल.